मी रामभाऊ काजळे, गाव निरगुडे, इंदापूर तालुका, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटाचा उपाध्यक्ष. आज आमच्या निरगुडे गावामध्ये जवळजवळ शेहेचाळीस दिवस झालं भगवान खारतुडे या शेतकऱ्यांनी उपोषण केलेलं आहे आणि त्या शेहेचाळीस दिवसामध्ये बरेचसे नेते मंडळी येऊन गेली, आश्वासनं देऊन गेली, परंतु काही बाबतीत थोडासा निर्णय त्यांच्या कामाचा योग्य घेतलेला आहे, पण बरीचशी कामं त्यांनी जी मागण्या मांडलेल्या होत्या त्यातली बरीचशी कामं ठेवलेली आहेत आणि ती देण्यासारखी आहेत. दुष्काळ निधी शिल्लक असताना सुद्धा वापरला जात नाही, दिला जात नाही. पीक पाण्याचे भगवाननी जे सांगितलं तर ते काम तलाठी भाऊसाहेबांचं असताना शेतकऱ्यांकडे ढकललेले, शेतकऱ्यांना ते ॲपवर जाऊन ती नोंद करता येत नाही, तरीसुद्धा त्या तलाट्यांनी त्याच्यावर कुठं लक्ष दिलं नसल्यामुळे पीक पाणी राहिली. के वाय सी नाही, काहीतरी नाही असं समजून बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पैसे तसेच अडकून ठेवलेले आहेत. माझ्या घरात माझे काही रक्कम मिळाली, पण अजून एक जणाची के वाय सी करून सुद्धा रक्कम मिळत नाही. तेव्हा असं शेहेचाळीस दिवस, पन्नास दिवस एक एक शेतकरी उपोषण करत असेल आणि त्याची तर ही दक्षता अजिबात घेत नसतील तर असा माणूस किती दिवस टिकल? हा ह्याचे डॉक्टरने सांगितलेलं आहे ह्यांना बाबा त्रास होईल, किडन्या फेल होतील, काय होतील, हे कुणीही या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. गावगावच्या शेतकऱ्यांनी आता पाठिंबा दिला, परंतु आज पाठिंबा दिला म्हणजे चार गावांनी पाठिंबा दिला तर त्यांचं काही होत नाही, कुणी त्याचा विचार करत नाही. असं शासन विचार करल अशी आम्हाला तर गॅरंटी वाटत नाही. तेव्हा लोक आता भरपूर हुशार झालेले शेतकरी, इतके संकट आले तरी शेतकरी काय कुठं डगमगला नाही, एवढ्याने डगमगन असं नाही, पण बदल निश्चित करतील शेतकरी या गोष्टीचा विचार करून आणि महाविकास आघाडीचं सरकार निवडून देतील एवढंच मी बोलतो. आणि भगवानच्या उपोषणाला शेतकऱ्यांनी पाठिंबा दिलाय तसा आमच्या निरगुडे ग्रामस्थांच्या वतीने सुद्धा आमचा पाठिंबा आहे.
आत्ता आत्ता इलेक्शन आहे तोंडावरती, तर ह्या उपोषणाचा इलेक्शनावरती काय परिणाम पडेल?
शंभर टक्के परिणाम होईल, एक सुद्धा सीट त्यांचं येणार नाही. सगळं पवार साहेबांच्या नेतृत्वाखालची सीट येतील. आणि हे काय म्हणजे पवार साहेब सांगतात म्हणून लोक त्रासून गेलेले ह्या गोष्टीला. ह्यांच्या ह्या हुल थापा कुणीही आता बळी पडू शकत नाही. ह्यांनी हुला थापा मारून आतापर्यंत राजकारण केलेलं आहे, आता कुणी करणार नाही. यामध्ये शंभर टक्के मी आत्मविश्वासाने सांगतो की इथं बसलेले शेतकरीच नाही, तालुका, जिल्हा, महाराष्ट्रामध्ये सगळं बदल होईल. यांनी अशी कर्तबगारी केलेली आहे. आता नवीन नवीन योजना काहीतरी ढकलतात पुढं, हे किती दिवस चालतील ह्याची सुद्धा गॅरंटी नाही.
आता हे जे उपोषणाला बसलेले आहेत ह्यांना न्याय कधी भेटेल असं तुम्हाला वाटतं?
ह्यांना न्याय भेटावा, पण भेटन असं मला तर वाटत नाही. माझं वैयक्तिक मत सांगतो, पण आजपर्यंत पंचेचाळीस दिवस माणूस उपास काढतो तरी भेटलेला नाही, मग किती त्याचं आयुष्य तरी किती असेल?
मग ह्यात जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
शासन शासन.
शासन.
आता हे तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार ह्यांचा विषय हे दोन नंबरलाच राहू द्या, मूळ शासनाचंच ह्याच्यावर अंकुश नाही, त्याच्यामुळे ते हे खाली असं कार्यक्रम चाललेले आहेत.
मी धनंजय बाबूराव निंबाळकर, मुक्काम पंधरवडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर भगवान भाऊ खरतोडे यांनी आपल्या तालुक्यातल्या जे दु दुष्काळ ज्यांना मिळाला नाही त्या शेतकऱ्यांसाठी जे उपोषण चालू केले ते शेहेचाळीस दिवस चालू आहे. पण त्यांनी काय सरकारने काय अजून त्याचे काय दाद फिर्याद घेतली नाही. त्यामुळे सरकारने काय दाद फिर्याद घ्यावी, त्यांना दुष्काळ म्हणजे शिल्लक असताना जो दुष् दुष्काळ निधी आहे मिळावा, एवढीच आमच्या शेतकऱ्यांतर्फे विनंती आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे बरीच शेतकरी पीक पाण्याची नोंद नसल्यामुळे लोकांना दुष्काळ निधी भेटलेला नाही आहे. आणि तेवढी फक्त अट शिथिल करून लोकांना जे शिल्लक पैसे आहेत, निधीचे आलेले पैसे, ते सर्व ता- इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना अं, मिळावे एवढी विनंती. व त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या दुधाला अं, जो सरकारने जो घोषणा केली, आता जी घोषणा की हमी भाव दे, अमुक करू तमुक करू, पाठीमागच्या ह्याच्यात ह्याच्यात पण काय अनुदान भेटलं नाही. त्याच्यात मी स्वतः शेतकरी, मला एक रुपया अनुदान भेटलं नाही. किंवा आता दोन महिन्यापासून चालू झालं अनुदान, त्याच्यात सकट मला एक रुपयाचा अनुदान काय भेटलेलं नाही. तरी कमीत कमी शासनाने फिक्स हमी भाव जाहीर करावा शेतकऱ्याला व शेतकऱ्याला सर्व शेतकऱ्याला महाराष्ट्रातील न्याय देण्याचा प्रयत्न करावा एवढी विनंती.
शेलार संतोष दत्तात्रय, राणा शेटफळगडे. दुधाला हमीभाव मिळाला पाहिजे याच्यासाठी आमची सगळी मागणी आहे. इथून एक तारखेला उपोषण धरण्यात आलं होतं. आज दहा तारखेपर्यंत उपोषण चालू आहे, तरी त्याचा पाठपुरावा कुणीच केलेला नाही. याची दखल कुणीच घेतलेली नाही. ती दखल घेण्यात यावी आणि एवढाच न्याय मिळावा ही आमची विनंती आहे.
निरगुडे गावामध्ये सव्वीस जून पासून उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा शेहेचाळीसवा दिवस आहे. हे उपोषण जे आहे ते आहे दुष्काळ निधी शेतकऱ्यांना भेटला पाहिजे, दोन कर्जमाफी झाली पाहिजे, तीन थकीत वीज बिल माफी झाली पाहिजे आणि दुधाला भाव भेटला पाहिजे. यामध्ये पहिला जो मुद्दा आहे दुष्काळ निधी, यामध्ये शासनाचा जी आर आहे, या जी आर मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की पीक पाण्याची नोंद जर शेतकऱ्याने केली नाही तर पीक पाण्याची नोंद तलाठ्यांनी करणं आवश्यक आहे. आज चौतीस कोटी रुपये दुष्काळ निधी इंदापूर तालुक्याला आलेला आहे. त्यातले अठरा हजार नऊशे एकसष्ट लोकांना चोवीस कोट अठरा लाख रुपये दुष्काळ निधी वाटलेला आहे. अजूनही नऊ कोट ब्याऐंशी लाख रुपये दुष्काळ निधी शिल्लक आहे. आमचे शेतकरी वंचित आहेत. आज प्रत्येक शेतकऱ्याला पीक पाण्याची नोंद लावता येत नाही, तरी पीक पाण्याची नोंद तलाठ्यांनी करणं आवश्यक असताना सुद्धा तलाठ्यांनी जाणून बुजून यामध्ये तहसीलदार, सर्कल आणि तलाठ्यांनी जाणून बुजून आमचा शेतकरी वंचित ठेवला आहे. मी साहेब जे काही श्रीकांत पाटील साहेब आहे त्यांना म्हटलं, साहेब आमचा शेतकरी वंचित आहे, पीक पाण्याची नोंद नाही, याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढा. साहेबांनी सांगितलं, भगवान हा आमच्याकडे एक निर्णय आहे, शासन निर्णयाप्रमाणे आम्ही दुष्काळ निधी वाटणार आहे. मग शासन निर्णय असा आहे, ज्यांची पीक पाण्याची नोंद आहे त्यांना दुष्काळ निधी भेटणार. मग शेतकरी वंचित करायला या दुष्काळ निधीपासून नोंद नव्हती, मग ही नोंद जबाबदारी कुणाची?
पीक पाण्याची नोंद लावून जबाबदारी कोणाची? जबाबदारी कुणाची? तुम्ही वंचित कुणामुळं? तुम्ही वंचित कुणामुळं? तुम्हाला दुष्काळ निधी भेटला पाहिजे का? दुष्काळ निधी, दुष्काळ निधी, दुष्काळ निधी. आज वीज बिल माफीचा मुद्दा आहे. दोन हजार चोवीस पासून पुढं वीज बिल माफ आहे. अहो थकीतचं काय? आज जवळजवळ थकीत वीज बिल माफी शेतकऱ्यांच्या अंगावरती आहे. आमची पिकं जळाली आहे म्हणून आम्ही थकीत वीज बिल माफी मागतोय. थकीत वीज बिल माफी, थकीत वीज बिल माफी, थकीत वीज बिल माफी, कर्जमाफी, कर्जमाफी. आज उद्योजकांची कर्जमाफी केली आहे, मग आमची का नको? आज आमच्या रानामध्ये पिकं जळाली आहे. मला सांगा, आज इंदापूर तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला आहे. या यामध्ये दुष्काळ जाहीर केल्यामुळं ज्वारीचा पीक विमा भेटला पाहिजे, बाजरीचा पीक विमा भेटला पाहिजे, त्याचप्रमाणे दुष्काळ निधी भेटला पाहिजे. आज जे हे उपोषण आहे या उपोषणाला लाकडी, निंबोडी याही गावाने पाठिंबा दिला. याही गावातून उपोषण सुरू केले. शेटफळगडे, वैशेवाडी, शेटफळगडे, पिपळ आणि लामजेवाडी याही गावाने पाठिंबा दिला. त्याचप्रमाणे निरगुडे गावाला, अकोले, मसोबाचीवाडी याही गावाने पाठिंबा दिला. आमचं म्हणणं एकच आहे, दुष्काळ निधी आम्हाला भेटला पाहिजे. दुष्काळ निधी, दुष्काळ निधी, दुष्काळ निधी, कर्जमाफी, कर्जमाफी, वीज बिल माफी, वीज बिल माफी, दुष्काळ निधी, दुष्काळ निधी, दुष्काळ निधी, दुष्काळ निधी, कर्जमाफी, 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 थकीत वीज बिल माफी, थकीत वीज बिल माफी, थकीत वीज बिल माफी, दुधाला भाव, दुधाला भाव, दुधाला भाव.